आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
खेळातील आव्हाने स्वीकारा. किरण बोरवडेकर. बळवंत कॉलेजमध्ये क्रीडा स्पर्धा बैठक संपन्न. क्रीडा शिक्षक ही क्रीडा विभागाची संपत्ती असून क्रीडा स्पर्धा सहकार्याने व समन्वयाने पार पाडण्यासाठी प्रत्येकाचे योगदान महत्त्वाचे असते. त्यासाठी सर्वांनी दिलेले नियोजन काटेकोरपणे पार पाडावे व स्पर्धा यशस्वी कराव्यात, असे मत क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर यांनी बळवंत कॉलेज विटा येथे शासकीय क्रीडा स्पर्धा आयोजन बैठक सभेत व्यक्त केले. कार्यक्रमास अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर, तालुका क्रीडा अधिकारी सुस्मिता यादव, नरेश सावंत, आरती बालाजी बरबडे, प्रज्ञा, डॉक्टर संजय दौंड उपस्थित होते. बोरवडे पुढे म्हणाले, वेळेचे अचूक नियोजन, कौशल्य ओळखून योग्य त्या खेळामध्ये सहभागी होऊन जिद्द, चिकाटी व परिश्रम घेऊन मार्गक्रमण केल्यास गुरुचे नाव उज्ज्वल करता येते. तसेच मार्गदर्शक म्हणून क्रीडा शिक्षकांनी खेळातील नीतिमूल्ये जपून व अनिष्ट प्रथा बाजूला ठेवून अचूक मार्गदर्शन केल्यास उत्कृष्ट खेळाडू घडवण्यासाठी प्रयत्न करावेत. हीच खरी कामाची पोचपावती असते. कार्यक्रमास तालुका समन्वयक यशवंत चव्हाण, आटपाडी व खानापूर तालुक्यातील विविध महाविद्यालयातील क्रीडा शिक्षक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीपक पवार यांनी केले. सूत्रसंचलन राम मुजमुले यांनी तर आभार आशिष देशमुख यांनी मानले. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.